Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा सात डिसेंबर म्हणजेच रविवारी आहे संकष्टी चतुर्थी. डिसेंबर महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला अखुरत संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते. शास्त्रानुसार चतुर्थीचे व्रत विशेष मानले जाते. ही तिथी गणपती बाप्पांना खूप प्रिय आहे. या दिवशी उपवास करण्यासोबतच पूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व समस्या आणि त्रास दूर होतात. या व्रताच्या प्रभावामुळे व्यक्तीची बुद्धिमत्ता विकास होते आणि घरात सुख समृद्धी येते. तसेच हे व्रत केल्याने आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होते. श्री गणेश हा चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा अधिपती देवता आहे. तो दुःखहर्ता आणि सुखहर्ता आहे. म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची पूजा करून अथर्वशीर्षमचा पाठ करावा. या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त हा सकाळी आठ वाजून एकोणीस मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून एकतीस मिनिटांपर्यंत आहे. तसेच संध्याकाळी पाच वाजून चोवीस मिनिटांपासून ते रात्री दहा वाजून एकतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. संकष्टी चतुर्थीचा उपवास चंद्रोदय झाल्यावर चंद्राचे दर्शन आणि पूजा करून सोडला जातो आणि चंद्रोदय जो आहे तो आठ वाजून चौतीस मिनिटांनी असणार आहे. गणपती बाप्पाला संकटनाशक म्हणतात. कोणतेही प्रकारचे संकट असल्यास बाप्पाची पूजा केल्याने संकटापासून मुक्ती मिळते. तसेच गणपतीला बुद्धीचा देवता मानल्याने या दिवशी विद्यार्थ्यांनी गणेशाची पूजा आणि दर्शन घेतल्याने त्यांना ज्ञान आणि बुद्धी मिळते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच आज संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण संध्याकाळी दिव्याखाली ठेवा ही एक वस्तू. ही वस्तू ठेवल्यामुळे आपल्याला सर्व कामामध्ये यश तर मिळणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन कितीही मोठ्यात मोठ्या कर्जापासून आपल्याला मुक्तता हे मिळणार आहे. कर्जमुक्ती करता, लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छापूर्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय मानला जातो, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. पूजेमध्ये दिव्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार दिव्याला सकारात्मकतेचे प्रतीक आणि दारिद्र्य दूर करणारे साधन मानण्यात आले आहे. दिव्याच्या प्रकाशात देवाची आराधना केल्याने देव प्रसन्न होतात. तुपाचा दिवा घरात लावल्याने घरामध्ये सुख समृद्धी येते आणि आरोग्य सुधारते आणि घरामध्ये तेलाचा दिवा लावल्याने घरात लक्ष्मीचा वास असतो. जेव्हा आपण दिवा लावतो आणि देवांची पूजा आणि आराधना करतो त्यामुळे आपल्याला प्रचंड समृद्धी प्राप्त होते. असे म्हटले जाते की देवी राजराजेश्वरी दिव्यात वास करते. ती लक्ष्मी, दुर्गा आणि देवी सरस्वती यांचे एकत्रित रूप आहे.
हा दिव्याचा उपाय केल्यामुळे आपल्याला गरिबीतून मुक्तीही प्राप्त होणार आहे. म्हणूनच प्रत्येकाच्या घरोघरी आज संध्याकाळी असा हा दिवा जो आहे तो लावलाच पाहिजे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्यावेळेमध्ये जर असा हा दिवा आपण आपल्या देवघरामध्ये लावला तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होणार आहे. या उपायाकरता आपल्याला एक दिवा हा लागणार. आता दिवा तुम्ही रोजच्या देवपूजेमध्ये जो वापरता तो घेतला तरीही चालणार आहे किंवा मातीची पंती घेतली, स्टील, पितळ किंवा कणकेपासून दिवा तयार केला तरीही चालणार आहे. आता या दिव्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वातही टाकायची. तसेच जर शक्य असेल तर आवर्जून या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूपच टाका. पण आता काही कारणास्तव नसेल तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप तर रोजच्या देवपूजेमध्ये जे तुम्ही तेल वापरता ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळदही टाकायची. अशा रीतीने आपल्याला दिवा हा तयार करून घ्यायचा आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर हळद आणि कुंकून एक स्वास्तिक काढून घ्यायचं आणि त्या स्वास्तिकवर आपल्याला मूठभर मसूरची जी डाळ असते ती ठेवायची आणि त्यावर जो दिवा आपण तयार केलेला आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आता ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवायची. आता या दिव्याला सुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची, एक फुल अर्पण करून घ्यायचं आहे. आता या दिव्यामध्ये पांढरे किंवा काळे तीळ आपल्याला चिमूटभर टाकायचे आहेत. तीळ हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय, तसेच तिळांना दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं. आता आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आणि काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला तीन वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं. जेव्हा आपण गणपती अथर्वशीर्षमचं पठण करणार तेव्हा आवर्जून आपल्या मुलांना सुद्धा बाजूला बसवायचं. त्यांनी श्रवण केलं तरीसुद्धा त्यांना त्याचा खूप लाभ हा प्राप्त होणार आहे. तीन वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला एक वेळा फलश्रुतीचं पठणसुद्धा करायचं आहे. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे आपल्याला केलेलं सेवेचं अतिशीघ्र फळ हे प्राप्त होत असतं. आता काही कारणास्तव तुम्हाला गणपती अथर्वशीर्षमचं पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, हात जोडून बसा, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपल्याला एकशे आठ वेळा ओम गणगणपतये नमः या मंत्राचा जपसुद्धा करायचा. या दोन्हीही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. या सेवा केल्यामुळे फारच लवकर आपल्यावर गणपती बाप्पा हे प्रसन्न होत असतात. आता हात जोडून आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं. आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहेत, ते दूर होण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची. आता जो दिवा आपण गणपती बाप्पांसमोर प्रज्वलित केला आहे त्यामध्ये आपल्याला तेल किंवा तूप एवढं टाकायचं जेणेकरून हा दिवा जो आहे तो कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत तरी प्रज्वलित राहील. संपूर्ण रात्रभर हा दिवा आपल्याला देवघरामध्येच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं, देवपूजा करायच्या अगोदर हा दिवा तिकडनं उचलायचा आहे. या दिव्यामध्ये असणाऱ्या ज्या वाती आहेत त्या आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायच्या. तसेच या दिव्याखाली जी मसूरची डाळ आहे त्यावर आपल्याला एक गुळाचा खडा ठेवायचा आणि ही गूळ आणि मसूरची डाळ जी आहे ती आपल्याला गाईला खायला द्यायची. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर घरच्या घरी तुम्ही ही गोसेवा करू शकतात की एखाद्या गोठ्यात, गोशालेमध्ये किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. गायजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी अर्पण करायचं, तिची आरती करून घ्यायची आणि त्यानंतर गाईला अशी ही मसूरची डाळ आणि गूळ खायला द्यायचे. गाईला मसूरची डाळ आणि गूळ खायला दिल्यामुळे आपल्याला मोठ्यात मोठ्या कर्जापासून तसेच ग्रहदोषापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. जो भक्त संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय करेल त्याला मोठ्यात मोठ्या कर्जापासून मुक्तता मिळण्यामध्ये मदत तर मिळणारच आहे, पण त्याची कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करणार आहेत. लक्ष्मी प्राप्ती करता, कर्जमुक्ती करता, इच्छा पूर्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय मानला जातो. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.